दिलगिरी व्यक्त करते, परंतु या बोलूयात, चर्चेला सुरुवात करूया. ऑलरेडी उशीर झालेला आहे, 6, 10:30 वाजले, परंतु म्हटलं आज मत मांडायलाच हवं, कारण दोन चार व्यक्तींचे कॉल आलेत की ताई इतकी महत्त्वाची इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला पाठवली म्हटल्यावर तुम्ही थोडा वेळ तरी लाईव्ह याच, आणि ओके म्हटलं हरकत नाही. सो या, आणि आजची इन्फॉर्मेशन म्हणजे अशी आहे की जरांगेची शांतता रॅली होती पुण्यामध्ये, आणि पुण्याच्या रॅली अगोदर जरांगेची सोलापूर, कोल्हापूर, सातारा अशी आली आहे. सांगलीला काही झाली नाही, का नाही झाली काय माहिती. कोल्हापूर, सोलापूर आणि सातारा, त्यानंतर पुणे. सो पुण्यामध्ये रॅली आल्यानंतर त्यांचं स्वागत कुणी केलं हे अखंड महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितले. सो आमच्या सर्वांचे इंटरनेटवर प्रसिद्ध असलेले, सोशल मीडियावर अगदी खरंच मनापासून काम करत असणारे आमचे वसंत तात्या मोरे. परंतु वसंत तात्या मोरे आता कुठल्या पक्षात गेलेत? सो त्यांनी खूप जोरात त्यांचं स्वागत केलेलं आहे वसंत तात्यांनी कात्रजमध्ये, आणि त्यानंतर त्यांचं स्वागत करण्यात आलं ते डेक्कनला. सो डेक्कनमध्ये रॅली पोहोचल्यानंतर, म्हणजे ज्या वेळेला कात्रजला पोहोचली, सो कात्रजलाच बाबांनी सगळ्यांना सांगितलं, हितनं माघारी फिरायचं नाही, हितनं आता सरळ डेक्कनला यायचं, तिथे सामील व्हायचं, तिथे जोडल्या जायचं, इथं घरी कुणीच जायचं नाही. आजही बाबांनी शर्टवर बेल्ट लावलेला होता, समाजाला भ्रमित करण्यासाठी, समाजाला इमोशनल करण्यासाठी. आणि बाबांनी म्हटल्याप्रमाणे बिचारे लोक तिथे पोहोचले. आता तुम्हाला सांगते, माझ्याकडे एक मेसेज असाही आला, एक ग्रुप आहे मराठा क्रांती मोर्चाचा, मराठा आरक्षणाचा ग्रुप बनवलेला आहे, आणि त्या ग्रुपवर असे मेसेज, पुण्याचा ग्रुप आहे, आणि त्या ग्रुपवर असे मेसेज येत होते की बीड, उस्मानाबाद, नगर या साईडचे, जालना या साईडचे जितके मुलं पुण्याला कामाला आहेत त्या सर्व मुलांनी डेक्कनमध्ये हजर व्हा, सारसबागेचे तिथं हजर व्हा, असा मेसेज आलेला कोणीतरी तो पाठवला असेल, आणि तो मला एका जणांनी स्क्रीनशॉट पाठवला की ताई पुण्यामध्ये पुण्याची माणसं जमत नाहीये म्हणून तिकडनं आलेली लोक जमायला सुरुवात केली यांनी. आणि जी गर्दी आज तुम्ही बघितली ना, ती सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघातली आहे बरं का. सो ती गर्दी सर्व तिकडनं आलेली होती सुप्रिया सुळे यांच्या मतदारसंघातनं. आणि त्याचबरोबर बाहेरून पण मुलं सर्व बोलवली होती. कारण त्यामध्ये माझी एक प्रिय मैत्रीण आहे, तिचं नाव नाही घेत मी, पण खूप गोड आहे ती. यस आहेच, एक मस्करीचा विषय नाही, खरंच माझी फार प्रिय आहे ती. आमच्या दोघींचं ठरलेलं आहे की ज्याला त्याला व्यक्तिगत अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळे ताई यस मला कुठेतरी वाटतंय त्यामुळे मी जाणार, ओके जाऊ शकतेस, नो प्रॉब्लेम. जर तिने सांगितलं ताई अहो असं झालं की काही मुलं चहा पित होती, तिथं थांबलेली होती, आम्ही पण तिथं थांबलेलो होतो आणि मी विचारले त्या मुलांना, कुठले रे बाबांनो तुम्ही? तर ते म्हटले आम्ही, कुणी बोलले बीडचे, कुणी बोलले नगरचे. अरे बापरे, तिकडनं आलात तुम्ही रॅलीला? ते म्हटले हो. एकंदरीत काय तर बाहेरून मुलं बोलवावी लागली की हो, कारण पुण्यातले लोक काही जमाना झालीत. हा, मराठा महासंघ असेल, ब्रिगेड असेल, त्याच्यानंतर महाविकास आघाडी असेल, या सगळ्यांनी मिळून आपलं जितके जमतील तेवढे जमवले होते. परंतु जरांगेचा आदेश होता की पुण्याला जर महाविकास आघाडीला जरांगेने ताकीद दिलेली होती, जरा कोल्हापूर आणि साताऱ्यासारखी माझी हालत केली ना तर पुण्यामध्ये मी थांबणार सुद्धा नाही, निघून जाईन मी. त्यामुळं महाविकास आघाडीला अगदी अतोनात प्रयत्न करावे लागले बघा माणसं जोडण्यासाठी पुण्यामध्ये. आणि एक तो एक असतं ना रील्सवाला दादा, नमस्कार मंडळी, मी पुणेकर, मी पुण्याहून बोलतो. म्हणजे त्याचा एवढा मोठा चेहरा, अशी बिगबाळी पण आहे त्याच्या कानामध्ये आणि त्याचा आवाज असा बायकांसारखा आहे बघा. असं कसा आवाज कसा असावा पुणेकरांचा, पुणेकरांचा आवाज म्हणजे विचारूच नका. सो येस, माझ्याकडे सत्य बातम्या असतात हे सगळ्यांना माहिती आहे. मी कधीच फेक गोष्टींवर बोलत नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजची जी रॅली झाली, हो ती झालीच, गर्दी जमली होती, परंतु ती पुणेकरांची गर्दी नव्हती हेही लक्षात घ्या. पुणेकर त्यामध्ये नव्हते, त्यामध्ये जी लोकं होती ती महाविकास आघाडीची, संभाजी ब्रिगेडची आणि मराठा महासंघाची अशी लोकं मिळवली होती. त्याचबरोबर बाहेरून लोक त्या ठिकाणी रॅलीला आणलेली होती, पुण्यातली लोकं नव्हती बरं का. हो. सो आणि मग ते लोक म्हणजे कारण बाबांनी ताकीदच तशी दिलेली होती, जरा साताऱ्यासारखे आणि कोल्हापूरसारखे माझे हाल केलेत ना पुण्यामध्ये तर बघा मी थांबणार नाही तिथे. आणि त्यामुळे मग त्यांना आपलं वसंत तात्यांना पण सांगावं लागलं असेल. वसंत तात्या आपले प्रामाणिकपणे समाजसेवक आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांच्यावर मी टीका करत नाही, परंतु शेवटी पक्षाचा आदेश आला असेल त्यामुळे वसंत तात्यांनाही तिथे कात्रजमध्ये थांबावं लागलं, गर्दी जमवावी लागली आणि मग तीच गर्दी घेऊन इकडे आलात.
सारसबाग डेक्कन त्या साईडला. सो असं एकंदरीत आज पुण्याची सभा झालेली आहे. त्याचबरोबर कालचा एक व्हिडिओ मला कोणीतरी पाठवला, त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतं ज्या वेळेला बाबा बोलताना खाली बसतो, बसल्यानंतर बाबाचा हात असा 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 हलतो. मग कोणीतरी पाणी दिले बाबाला, तर बाबा पाणी पिताना पण असा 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 हात हलतोय. मग त्यानंतर कुणीतरी एक जण आलाय, डॉक्टर नाही ते तारक कोण आहेत ते तारक, सरपंच तारक, त्यांच्या सोबत फिरत असतात ते. आणि तारकच्या हातात मोबाईल आहे हो. तारकने काय केलं माहिती का, असा हात पकडला जरांगेचा, खाली बसला, जरांगेचा हात पकडला, त्याचं लक्ष नव्हतं. मी तो जो आहे ना क्रॉप करून माझ्या शॉर्ट व्हिडिओ मी टाकणार आहे, नक्की सगळ्यांनी बघा. मी क्रॉप करून तो व्हिडिओ टाकणार आहे, सगळ्यांनी बघा आणि सगळ्यांच्या लक्षात येईल की क्या मामला है ये. आणि तो असा हात पकडतो आणि त्याला असं खुणवतो आणि मोबाईल त्याचा असा हातात आहे बघा, असा हात पकडून खुणवतो, मोबाईल असा आहे. आणि मग जरांगे त्या मोबाईलकडे असं काहीतरी बघतो आणि काहीतरी त्याच्यामध्ये मेसेज होता, तो मेसेज जरांगे वाचतो. तो मेसेज वाचल्यानंतर तो मोबाईल तो जो आहे तो पांडुरंग तारक तो देऊन टाकतो कोणाला तरी मोबाईल, तो पांडुरंग तारक. आणि मग त्याच्यानंतर ते तिथनं हलतात. मी तर काल सांगितलंच की बाबा तुम्हाला जर भुवळ आली, तुम्हाला जर चक्कर आली तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये न्यायला पाहिजे होतं, परंतु तुम्ही त्यांना तुम्ही मुक्कामी असलेल्या ठिकाणी हलवलं का बरं? जर त्यांचं बरं वाईट काही त्यांच्या जीवाचं झालं असतं तर याला जबाबदार कोण होतं? बरं, त्यांना भुवळ आली, त्यांना त्यांची तब्येत बरोबर नाही, ते सगळं झालं, सगळं सगळं अगदी झालं. डॉक्टर आले, चेकअप केले, डॉक्टरांनी नंतर स्टेटमेंट दिलं की त्यांना काही असं घाबरण्यासारखं नाही, सगळं नॉर्मल आहे, हृदयाचे ठोके नॉर्मल आहे, शुगर नॉर्मल आहे, सगळं सगळं नॉर्मल आहे आणि त्यांना एवढं काय घाबरण्यासारखं नाही आहे. हे डॉक्टरांनी स्पष्ट केलं. डॉक्टरांनी स्पष्ट केलं की घाबरण्यासारखं काहीच नाही साताऱ्यामधल्या. फक्त काय झालं, ती गर्दी कमी बघून माणसाचं डोकं सटकलं. कोल्हापूरची गर्दी कमीच होती आणि मग साताऱ्यातही कमीच. ते बेल्ट बिल्ट बरंच काय काय नाटक केलं, पण गर्दी काही जमली नाही आणि त्यामुळे माणसाचं डोकं फिरलं. मग तिथे माणसाने सगळ्यांना धमकी दिली महाविकास आघाडीला की पुण्यामध्ये जरा गर्दी जमली नाही तर मी माझा बोजा बिस्तरा गुंडाळणार आहे, मी काय करत नाही, तुम्ही लोकांना गर्दी जमवायची, हा बाकी मी वेड्यात काढतोच. सो असं ते ठरलेलं होतं. ठरल्याप्रमाणे ह्या लोकांनी आपल्या जीवाच्या आकांतेने अगदी सगळ्यांना बोलवलंय, अगदी बीड, उस्मानाबाद, नगर, अगदी त्या साईडचे, किंवा कात्रजला गेल्यानंतर तिथलेही सगळ्यांना सांगितलं होतं की आता आमच्यासोबतच चला म्हणून, आणि सर्वांना घेऊन आलाय बाबा. सो अशा पद्धतीमध्ये आजची रॅली पार पडली आहे. बाई बरं झालं हो, बरं झालं गर्दी जमली, नाहीतर काय ना मराठ्यांचे सर्वे सर्वा मराठ्यांचं, करोडो मराठ्यांचं काळीज. सो कालपासनं चिंतेत होते, मी पण चिंतेतच होते आणि अगदी मला फार टेन्शन आलं होतं की हे जे घडवून आणतंय तर याच्यामध्ये कदाचित फडणवीसांचा तर हात नाही आहे असं मलाही वाटायला लागलं होतं. मलाही भीती वाटायला लागली होती, कारण आमचे भू हे परत होणे नाही हो असे भू, समाजाला गंडवणारे, समाजाला वेड्यात काढणारे, समाजाला मूर्खात काढणारे आणि असं इतका ड्रामेबाज माणूस पुन्हा घडणे नाही, समाजाला असा माणूस परत लाभणे नाही. सो अशा पद्धतीमध्ये आजची रॅली आपली पार पडलेली आहे. तर आता मला असं वाटतं कदाचित तिकडेही जर गर्दी जमत नसेल आणि याचा जर अंदाज आला माणसाला तर माणूस गॅलक्सीमध्ये ॲडमिट होऊ शकतो. आणि जर या लोकांनी सांगितलं की नाही आम्ही गर्दी जमवून देऊ, महाविकास आघाडीने जर शब्द दिला नाही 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 आम्ही काही करू पण गर्दी जमवू, तर मग मला असं वाटतं कदाचित माणूस तिकडच्या सुद्धा सभा घेऊ शकतो, नाशिक वगैरे कुठं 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 काय म्हणताय ना त्याप्रमाणे. सो हरकत नाही, अशा पद्धतीत आजची सभा पार पडलेली आहे. परंतु माझं अपडेट देणं माझं काम आहे तुम्हाला आणि मी ते देत असते, कारण मला वाटतं मी म्हणजे ब्रेकिंग न्यूज असते. आणि मला कुणीतरी कमेंट केलेली आहे माझ्या एका व्हिडिओला की ताई तुम्ही काय अंतर्यामी आहात का, अंतर्ज्ञानी आहात का, की तुम्हाला जे घडणार आहे ते अगदी तंतोतंत कळतं आणि तुम्ही जे बोलता ते अगदी खरं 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 भरतंय. सो असं काही नाही हो, परंतु मला काही गोष्टी खऱ्या माझ्यापर्यंत पोहोचलेल्या असतात. Thank you so much. कुणीतरी 20 रुपयाचं मला सुपर चॅट केलेलं आहे. <laughs> Oh my God, thank you so much Suraj Patil दादा, thank you, thank you so much. So अशा गोष्टी घडत असतात आणि मला असं वाटतं की त्या गोष्टी ज्या घडतात ना त्यावेळेला मला माझ्या समाजापर्यंत त्या गोष्टी प्रामाणिकपणे पोचवायच्या असतात. सो मी त्या पोचवते. आणि येस, तुम्हाला कसं वाटतं तुम्ही तर मला वाटतं माझा व्हिडिओ संपल्यानंतर सुद्धा मला कमेंट करत असतात. मला असं वाटतं आज मी माझ्या थोड्याशा कमेंट वाचतेच तुमच्या लोकांच्या, की येस नक्कीच तुमच्या लोकांच्या आज मी कमेंट वाचते.
महान कार्य. तुम्हाला माझ्यासोबत काम करायचं. अहो काही गरज नाही कुणाला जोडायची. मोदी साहेबांचे आपल्यावर एवढे अतोनात उपकार आहेत अंबानी कुटुंबाचे की त्यांनी जिओसारखा प्लॅन काढलाय आणि आपण त्याचा पूर्णपणे म्हणजे नाही का कमी पैशामध्ये आपण त्याचा उपभोग घेऊ शकतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण यूट्यूब झालं, फेसबुक झालं, इन्स्टा झालं, ट्विटर झालं, हे सगळे माध्यमं आपल्याला उपलब्ध करून दिले आणि याच्या माध्यमातनं आपण खरंच समाजापर्यंत पोहोचू शकतो. सो आपल्याला काही गरज नाही आहे खरं सांगते तुम्हाला, कुणासोबत जोडण्याची काही एक गरज नाही आहे. तुमच्यामध्ये ते आहे ते गुण बाहेर काढा, बास, बाकी काहीच नाही. आणि येस, तुम्ही करू शकता. बाकी कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवे. सो आणखी 2 मिनटंच मी असणार आहे, 15 मिनटाचाच व्हिडिओ आज असणार आहे, कारण ऑलरेडी उशीर झालेला आहे आणि त्यामुळं म्हटलं चला माझी वाट बघतायत सर्वजण, जायलाच हवं आणि म्हणून मी आज आले आहे. सो माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला मला कमेंटमध्ये तुम्ही लोक सांगतच असतात, परंतु आलेल्या लोकांनी सबस्क्राईब करून जा, आलेल्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब करून जावा. <laughs> दादू बोलतो मी आहे ताई, मी नाही जाणार डांबरी डांबरी से. क्यों नहीं जाएगा रे तू डांबरी डांबरी से? ओंकार दादा, अरे हिंदवी स्वराज्य ही तर स्त्रींची इच्छा. हिंदवी स्वराज्याला कुणीही डाग लावू शकत नाही. हे माझ्या छत्रपती शिवरायांनी रक्त ओकून स्थापन केलेलं हिंदवी स्वराज्य आहे. अशा जरांगेसारखे कितीही आलेत ना शेंबडे, अरे आले किती गेलेला आहे, गेले किती, संपला नाही दरारा माझ्या छत्रपतींचा, हा, आणि माझ्या धर्माचा, तो अगदी तसाच राहणार. आज मला आणखी एक बघा बघा बातमी कळाली पुण्यातली की पुण्यामध्ये नाश्ता कोण देतो तो माहिती का? सुन्नतवीर. हा, मोहब्बत की दुकानवाले पुण्यामध्ये नाश्ता वाटत होते मराठा क्रांती मोर्चामध्ये. बघा ना हो.
सो चला, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.